माणसं मस्त जमली होती म्हणजे तसं कारण घडलं होतं. शृंगार टेलरवाल्या काका टेलरचं पोरगं घर सोडून गेलतं. काका टेलर आणि त्याच्या बायकोचं रोजचं कडाक्याचं भांडण असायचं, म्हणून कोणच त्यांच्या घरच्या भानगडीत पडायचं नाही. पण काल रातच्याला काकीचा लयच वेगळा आवाज आला आणि तिनं हंबरडा फोडला. तवाच पब्लिक जमा झालं. पोरगं लयच कंटाळलं आणि म्हणून घर सोडून गेलं असं समजे म्हणत होते. पण ते ज्या दिसलं ज्या दिशेला गेलं असं पुजारी म्हणला ते ऐकूनच काकाचं अवसान गळूनशान पडलं होतं. पोरगं घरातून गेलं तेव्हा भांडण अंगात आलं होतं. काका आणि काकी एकमेकात बोलत नव्हते. बोलायचं ते बी फकस्त भांडायला, बाकी समज इशाऱ्या इशाऱ्यात चालायचं. त्यांच्या खानाखुना बघून गावच्या पोरांची लय करमणूक व्हायची. पण त्यांच्या अशा वागण्यानं पोटच्या पोराला लईच चिडवायची गावातली पोरं. पुजाऱ्यानं पोरगं जंगलाकडं जाताना पाहिलं तेव्हा त्याची आरती आणि प्रसादाची तयारी चालली होती. पोरगं घर सोडून चाललं असल म्हणून त्याला तरी काय कल्पना, जात असेल इथंच कुठं दोन नंबरला, नाहीतर रात्रीचा आंब पाडायला चाललं असेल असं त्याला बी वाटलं. नाहीतर रात्रीचं त्यानं अडवलं असतं. पण सकाळच्याला बॉम्ब झाल्याचं कानावर आलं आणि पोरगं काय घरला आलं नाही हे जेव्हा त्याच्या पतूर आलं का तेव्हाच त्याच्या मनात बी घबराट झाली. पोरगं जंगलाच्या दिशेनं गेलेलं त्यानं बघितलंच होतं. रातच्याला कोणतरी विचारायला आलतं तेव्हा सांगितलं बी होतं, जंगलात गेलं असेल तर काय नाही, पण जर जंगलातल्या वाड्यात गेलं तर काय, हाच विचार आताच्याला समद्यांच्या मनात होता. पोराला शोधून काय बी उपयोग नाही असं जे ते म्हणत होते. पण बापाचं आतडं गप्प बसलं होय? बसल तर आईचं आतडं त्या आतड्याला बसू देणार होय? काका टेलर गुमान उठला आणि सकाळच्यालाच जंगलाकडं चालायला लागला. तसं काकाला आम्ही तुझ्यासोबत हाय म्हणणारं समजे मागं सरकलं. काका शेवटाला एकलाच राहिला आणि जंगलाची वाट चालू लागला. जंगलातल्या वाड्यात कोण बी जात नव्हतं, त्या वाटेनं बी कोण येत नव्हतं. पण पोराटोरांचं काय सांगावं, दर सालाला कोण ना कोण तिकडं जायचं आणि वापस येतच नव्हतं. वाड्यातल्या हाडळीनं त्यांना खाल्लं अशी जुनी माणसं म्हणायची. खाल्लं असं जुनी माणसं म्हणायची, पण हाडळ लयच पावरबाज होती. वाड्याजवळ गवत बी उगवत नव्हतं. साप, इंचू, किडा, मुंगी काय बी तिथं जिथं राहतच नव्हतं. कुणाची बकरी गेली की वापस येत नव्हती. काका जंगलाची वाट चालत होता. स्वतःलाच लई कोसत होता. बायकोला लईच त्रास दिला असं स्वतःला सांगत होता. स्वतःच्या बायकोला बी तो हाडळ म्हणायचा.
बायको बी त्याला नाही नाही ते बोलायची. तुझ्या परीस एकसे एक लाईनमध्ये उभं होतं म्हणायची. तसं म्हणलं की काकाचं डोसकं आऊट व्हायचं. मग तो स्वतःच्या पोरावरून तिला नाही नाही ते बोलायचा. हाडळीचं पोर म्हणायचा. भांडत नसली की मग घर शांत असायचं. पोराच्या कानावर कधीच मम्मी डॅडीचा आवाज पडायचा नाही, फकस्त खानाखुना. मग ते बी तसंच करायचं. गावातल्या पोरांना लईच मजा यायची. पोराला लईच भोगावं लागलं असं काका मनात म्हणत होता. इचारात जंगल कधी चालू झालं समजलंच नाही. काकानं झाड न झाड बघायला सुरुवात केली. पोराला हाका मारत मारत शोध चालला होता. इकडं काकीनं रडून रडून आकांत मांडला. माझं पोरगं गेलं, आता धनी बी गेला असं वरडत रडत ती ज्याला त्याला सांगत होती. कुणा एकाला असं नाहीच, पण तिचा नुसता आकांतच चालला होता. आता तिला लईच पस्तावा झाला होता. आपण त्याला लईच टोचून बोललो हे आठवून स्वतःलाच कोसत होती. असं टोचून बोलल्यावर कुठला गडी जिता होईल असं मोठमोठ्यानं ओरडत होती. तिच्या असल्या ओरडण्यानं त्या प्रसंगात बी गडी माणसांना हसाई येत होतं आणि ते बिडी मारायला निघून जात होते. बाय माणसं तोंडाला पदर लावत होत्या, त्यामुळं त्या हसत्यात का रडत्यात काय बी समजत नव्हतं. जंगलातल्या हाडळीकडं मात्र कुणीच कुणाला जाऊ दिलं नसतं. काकानं जंगल शोधून शोधून बसकन मारली. भूक, तहान आणि पोराची काळजी यानं त्याला काय करावं आणि काय नाही हे सुचत नव्हतं. अंधार व्हायला आला होता. अंधारात वाडा काळा जर्द सावलीसारखा दिसत होता. आता कसलं काय म्हणत काकानं वाड्याचा रस्ता धरला. वाड्याभोवती लईच जुनाट झाडी होती. ही कशी टिकली ते काकालाच उमगना. या झाडावर बसून हाडळ झोकं घेत असल असं त्याला वाटलं. त्यानं फाटक ढकललं तर केवढा मोठा आवाज आला. घुबड बी उडाली घाबरून. डोईवर आताच्याला चांदणं येत निघालं होतं. काकानं वाड्याच्या दरवाजावर हात टेकला आणि मोठा आवाज करत दार आत गेलं. लई मोठा आवाज झाला आणि आतल्या बाजूला घुमला. त्या आवाजानं काकाच्या पोटात खड्डा पडला. आतनं वाघळं फडफड करीत बाहेर आली. तवा काका घाबरलाच, पण पोरापायी त्यानं आत पाऊल टाकलं. वाड्यातली हाडळ वाशाला लटकली होती. फाटक उघडल्याचा आवाज कानात गेल्याबरोबर तिनं कानोसा घ्यायला सुरुवात केली. या रस्त्यानं जाणारं एक बी सावस तिनं आजवर सोडलेलं नाही असं माणसं म्हणायची हे तिला बी माहीत होतं.
मग काय, हाडळ हाडळीसारखीच होती, पण लईच साजूक विचाराची होती. तिच्या काळात माणसं लईच धर्मानं आचरण करीत होती. जित्ती असताना तिनं कधीच वंगाळ विचार मनात येऊ दिलं नव्हतं. आज बी तेच सात्विक संस्कार तिच्यावर होतं. पण ती हाडळ असल्यानं तिची लईच बदनामी झाली होती. पण तिला स्वतःला तिचं कॅरेक्टर माहीत होतं. ती मराठी पिक्चरमधल्या अलका कुबलसारखी धुतल्या तांदळासारखी होती. हिंदी पिक्चरमधल्या हिरोईनीगत पाण्याखाली धुतल्यासारखी नव्हती. पण तिच्या आयुष्यात एकच हिंदी पिक्चर बघितला होता, सत्यम शिवम सुंदरम. देवाधर्माचा असल्यानं बघितला होता. आणि जत्रेतल्या खेळात जय संतोषी मा बघितला होता. बास, बाकी तिच्या आयुष्याचा सगळा मराठी पिक्चर होता. मग तिला मजाच वाटायला लागली. माणसं बी आता घाबरायला लागली होती. काय काय तर इतकी घाबरायची की छाती फुटून मारायची. काका वाड्यात पोऱ्याला शोधायला लागला तसं हाडळीच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. लय दिसाने माणूस इथपर्यंत आलं होतं, आता याला ओळख दावायला लागलं असं मनात म्हणत होती. पण त्यो काय करतो ते बी तिला बघायचं होतं. आलेला माणूस दारामागं खिडकीतून बाहेर काहीतरी शोधत होता, हाका मारत होता. हाडळीला वाटलं आता मजा करायला पाहिजे. इकडं काका जेरीस आला होता. पोरग काय ओ ना, ते देऊ बी शकत नव्हतं. खरं म्हणजे भूक, तहान आणि काळजीनं त्याचं डोकं आउट झालं होतं. पोराचं नाव मग हानम्या ठेवलं होतं, पण ते गावकऱ्यांशी बोलतानाच वापरलं जायचं. काकीला काका जेव्हा बोलायचा तेव्हाच पोराशी बी बोलायचा, ते बी भांडणातच. दोघं बोलत नव्हती म्हणून पोराला बी बोलता येत नव्हतं, म्हणून समधी त्याला मुका म्हणायची. तेव्हा काका बी त्याला हाडळीचं पोर न म्हणता हाडळीचा मुकाच म्हणायचं. काकाला आता हे समज आठवलं. हाडळीनं वरून हवेत सूर मारला आणि काकाच्या पुढ्यात येऊन ठाकली. त्याच वक्ताला काका हाक मारत होता, हाडळीचा मुका. आणि पुढचा शीन बघून त्याची दातखिळच बसली. इकडं हाडळीची अवस्था बी मेल्याहून मेल्यागत झाली. देवाच्या पिक्चरमधल्या आशा काळेला कोणी मुका मागितलं तर तिची ऍक्टिंग कशी असेल, डिक्टो तशीच तिची बी झाली. इकडं काका घाबरला होता, पण पोराच्या काळजीनं त्याला भानावर आणलं आणि तो हाडळीच्या पाया पडू लागला. मला फक्त हाडळीचा मुका घेऊन जा, जाऊ दे म्हणायला लागला. त्याबरोबर हाडळीनं तोंड फिरवून घेतलं. आता घाबरायची पाळी तिची होती. तिच्या गालावर गुलाबी रंग चढला असं अंधाराला वाटत होतं.
काका इरला पेटून मला हाडळीचा मुकाच पाहिजे असं म्हणत होता. त्याबरोबर हाडळ पळायला लागली आणि काका तिच्या माग. मला काय नको, फक्त हाडळीचा मुका दे, पाहिजे तर नंतर माझा जीव घे, पर मला आता मुका दे, असं काका रडत वरडत होता आणि हाडळ हादरली होती. ती आता धर्मसंकटात सापडली. तिच्या अख्ख्या आयुष्यानंतर असा प्रसंग तिनं पाहिलाच नव्हता. मग काय, अशा वक्ताला काय करायचं तिला बी ठाऊक नव्हतं. हा माणूस काय चांगला नाही, जन्मभर जे जपलं, ज्याच्या पायी जीव सोडला, पण पाऊल वाकडं पडू दिलं नाही, आणि ती आताच असं कसं काय पडू द्यायचं या विचारानं तिनं आपली इज्जत वाचवायची ठरवलं आणि वाड्याच्या बाहेर पडून ती पळायला लागली. इकडं काकाला वाटलं ती पोराकडं निघाली म्हणून त्यो बी जोरात तिच्या मागं लागला. हाडळीचा मुका दे, हाडळीचा मुका दे असं म्हणत त्यो जोरात निघाला. तशी हाडळ बी वरडत पळायला लागली. हाडळीला काय बी समजना, तसं काकाला बी समजना. इतक्यात काकाचा पाय एका दगडावरून घसरून तो उडाला आणि उतारावरून खाली गडगडत गेला. दगडांचा लईच आवाज झाला. हाडळीनं मागं न बघताच जी धूम ठोकली ती बोंब मारत जंगलात सोडूनच निघून गेली. काका पडला आणि तिथंच शुद्ध गेली. सकाळच्याला कुणीतरी तोंडावर पाणी मारलं तसा काका जागा झाला. तोंडावर कुणी पाणी मारलं म्हणून बघतोय तर त्याचा हाडळीचा मुका. मग त्यानं आनंदानं येडा होत त्याला छातीला आवळलं आणि त्याचे मुके घ्यायला सुरुवात केली. रातच्याला म्हाताऱ्याच्या शिव्या ऐकून 2-4 तरुण गडी जंगलाकडं निघाले होते. काकाचा आवाज आला म्हणून त्यांनी लांबूनच पाहिलं तर काय, काका मागं हाडळ पुढं, काका मागं हाडळ पुढं. त्यो शीन बघून त्यांची बोबडीच वळली. पण त्या वक्ताला बी काकाच्या हिमतीला दाद देत मंडळी जागच्या जागीच उभी ठाकली. हाडळीला पाय लावून पळताना समद्यांनीच बघितलं. ती जंगल सोडून गेली हे बी त्यांनी पाहिलं. पण अचानक काका गायब झाला आणि मग त्यांची शोधाशोध सुरू झाली. काकाला आवाज दिला तर आवाज बी येईना. काकाचं पोरगं लईच उदास झालं होतं. मुकं असल्यानं बोलता बी यायचं नाही. त्यात दोघं बी लई भांडायची, नाहीतर आबोला चालू असायचा. गावातली पोरं लय म्हणजे लई चिडवायची. परवा भांडण सुरू झालं तवाच कंटाळून त्यानं घर सोडलं.
एका पिशवीत 2 महिन्यामागचं दिवाळीचं उरलेलं समदं भरून जंगलाची वाट धरली. पण जंगलात शिरल्यावर त्याला रस्ताच सुधरना. त्यात हाडळीच्या गोष्टी ऐकून भीतीच वाटायला लागली. म्हणून एका वडाच्या झाडावर मोठी ढोली पाहून त्यात शिरून तो बसला होता. सकाळच्याला 5-6 करंज्या हाणल्यावर जवळच पाणी मिळालं आणि पुण्यांदा येऊन तो झोपला. काका त्या झाडाजवळून गेला तरी त्याला काही हा पोरगा दिसलाच नाही. आणि मग रातच्याला गोंधळ झाला तेव्हा काकाचा आवाज ऐकून मुका उठला. आपल्यालाच हाका मारतोय म्हणून तो बी तिकडं पळायला लागला. त्याला ओ देता येत नव्हती म्हणून काकाला हात लावून सांगायचा विचार त्यानं केला. अचानक काका उडालेला दिसला आणि नंतर गायब झाला. तसा मुका त्याला शोधायला लागला. सकाळच्याला काका दिसल्यावर त्याने पाणी आणलं आणि पुढचं आपण पाहिलंच आहे. आणि मग गावात काकाचं लई जंगी स्वागत झालं. हाडळीला पळवून लावल्याबद्दल सत्कार बी झाला. काका आता गावात मोठा माणूस झाला. त्याच्या पोराला बी आता कोण चिडवत नाही. काकी आता नीट वागती, टोचून बोलत नाही. आता दोघं बी बोलत्यात. गावातले लोक काकाचं नाव काढत्यात. जवळच्या रस्त्यानं आता जाता येता येतंय. वाड्यातली हाडळ आता निघून गेली. काका काकीला हाडळ म्हणत नाही. घरात दोघं बोलायला लागल्यावर मुक्याला बी आता बोलावं वाटू लागले. आता बाबा दादा असं म्हणतंय. शिकलं ते बोलायला. आता हाडळीचा मुका घ्यायला काकाला कुठं जायला लागणार नाही. मित्रांनो, ही कथा होती लेखक बाबूराव यांच्या लेखणीतली. रहस्यमय वाटत असली तरी विनोदी. मग तुम्हाला कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एक विनंती, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.